नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुरी तालुक्यातील सचिन ठोसर यांच्या शेतीवरती आता भेट देण्यासाठी आलो आहे. शिवम नर्सरीच्या माध्यमातून हायडेन्स फार्मिंगमध्ये आंबा लागवड आपण इथं केलेली आहे. तर ही जी बाग आहे तर ही जून दोन हजार चोवीसला लागवड केलेली आहे. तर आत्ता या बागेचं काय कंडिशन आहे हे आपण प्रत्यक्ष या व्हिडिओमध्ये आपण फिरून पाहूच. त्यासोबतच काय काय बारकाईनं काळजी या बागेमध्ये घेण्यात आली आणि शेतकऱ्यांचा काय अभिप्राय आहे हे आपण त्यांच्या मुलाखतीमधून जाणून घेणार आहेत. चला तर मंडळी, ही प्रत्यक्ष बाग आपण फिरून पाहूया. त्यासोबतच बारकाईनं काय काळजी या बागेमध्ये घेतली गेली त्या संदर्भातील माहिती पण आम्ही देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळेल. अगोदर काय करायचं, ही जी दोरी आहे तर ही दोरी कापायची अगोदर, कारण दोरी जर कापली नाही तर मग आपल्याला डिस्टर्ब होतं.
हं. हं. हं.
आता ही जी कांडी आहे, एक दोन, त्याच्यानंतर तीन, तीन कांड्याच्या नंतर हा कट मारायचा आपल्याला.
हं. हं. हं.
आता हा जो कट मारायचा तर तो तिरका मारायचा, असा
हं, हं.
सरळ नाही,
तिरका कट मारायचा आणि हे अर्धा इंचच ठेवायचं,
बरं.
याला काही लावायचं करून
हं, हं.
वरून लावायचं किंवा फवारणीने पण कंट्रोल होतं.
फवारणी बरोबर.
हं, हं.
आता ही हे जे झाड आहे हे बघा, ही एक दोन, त्याच्यानंतर ही तीन कांडी आहे.
हं. हं. हां.
हां.
तीन कांडीच्या नंतर इथं सरळ कट मारून टाकायचा हा तिरका
हां.
आणि ही सोडून टाकायचं.
हम्म. आलं
हे हा जो कट मारलाय, ह्या कट मारल्यामुळं हे वरचे तिन्ही हे जे डोळे आहे डोळे आहेत हे डोळे सगळे फुटतात
हां. डोळे आहेत ते. हां, हां. हां, हां.
हम्म.
आणि हे असे फांदीमध्ये रूपांतरित होतात.
असं का?
हां, हां, हां.
हा हा
आता हे कट मारत असताना जर कुठं काही खाली जर अगोदर फुटलेलं असेल तर ह्याला पण कट मारून घेणं गरजेचं आहे,
हं. हं. हां, हां. एक्स्ट्रा फांदी.
एक्स्ट्रा फांदी.
हं, हं.
आता आणि खोड जे ठेवायचे तर ते सिंगल खोड ठेवायचे, असे डबल खोड पण ठेवायचे नाहीत.
हं. हां, हां. हां, हे डबल घालते ते.
हे डबल खोड ठेवायचे नाहीत, हां डबल खोड कुठंच ठेवायचे नाही,
हां.
हा हा सिंगल कोड.
सिंगल खोड ठेवायचे.
हा.
आमच्या मार्गदर्शनाखाली जून महिन्यामध्ये लागवड करून झाल्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रथम छाटणी कशी करायची याचं मार्गदर्शन आम्ही करत असताना तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय.
आता पाहूया शेतकऱ्यांची मुलाखत.
राहुरी येथील आमच्या आरडगाव क्षेत्रामध्ये अ, आपण ही जी आंब्याची बॅग अ, पाटील साहेब अ, शिवम नर्सरी यांच्या माध्यमातून जी इथं रोपण केलेली आहे, तर अ, त्यातून जे काही अ, उत्पन्न निघेल किंवा तो एक आदर्श आपल्याला इथं एक आम्ही स्थापन करणार आहोत. सध्या राहुरी तालुक्यामध्ये आरडगाव या क्षेत्रामध्ये या पंचकृषीमध्ये जास्तीत जास्त ऊस, अ, कपाशी याची लागवड होती, डाळिंब वगैरे याची लाग- लागवड होती. परंतु आम्ही आता ह्या ह्या जो प्रयोग केलेला आहे शिवम नर्सरीच्या माध्यमातून, ही जी आंब्याची बाग इथे लावलेली आहे जवळजवळ सतराशे अठराशे झाडांची रोपांची, तर या माध्यमातून निश्चितपणे ह्या अ, येत्या काही कालावधीमध्ये आम्ही एक आदर्श स्थापन करून अ, जवळपासच्या सर्व शेतकऱ्यांना आपण ही बाग दाखवून त्यांनाही ह्यातून कसे उत्पन्न मिळते मिळते एकरी दहा लाखापर्यंत उत्पन्न मिळते यातून, हे सगळं व्यवस्थित समजून सांगून त्यांनाही त्यांच्या आर्थिक मदत होईल अशा पद्धतीने आपण इथे अ, आज अ, करणार आहोत. आणि यातून निश्चितपणे शिवम नर्सरी यांचं मार्गदर्शन आणि माझे सहकारी बाळासाहेब आटोळे साहेब आणि मंगेश पवार यांच्या सगळ्या सहकार्यातून ही बाग निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल. आणि याचं एक अ, राहुरी पंचकृषीमध्ये <clears throat> निश्चित एक आदर्श प- पद्धतीने हा एक प्रोजेक्ट तयार होईल असा मला विश्वास आहे. आणि यातील जे काही होईल हे पुढं आम्ही तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून, पाटील साहेबाच्या माध्यमातून नेहमी कळवत राहू. धन्यवाद मित्रांनो.
शिवम नर्सरीच्या तज्ज्ञ लोकांनी सर्वे करून केलेली योग्य जमिनीची निवड, रोगविरहित रोपांची केलेली लागवड, वेळोवेळी शिवम नर्सरीच्या तज्ज्ञांनी केलेले मार्गदर्शन व शेतकऱ्यांची मेहनत यामुळे ही बाग यशस्वीरित्या वाटचाल करत असताना आपल्याला दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांची प्रत्यक्ष मुलाखत व काही महत्त्वाची माहिती पाहिली. येणारे व्हिडिओ असेच माहितीपूर्ण असणार आहेत, त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व या व्हिडिओ संदर्भातील आपले काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या खाली कॉमेंट करायला विसरू नका व तसेच काही आपल्या सूचना असतील तर त्या पण आपण आमच्या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.